जय शिवराय मित्रांनो, अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे जे शेतकरी बाधित झालेत त्यांच्यासाठी राज्य शासनाने एक मोठं विशेष पॅकेज जाहीर केलं आहे. या पॅकेज अंतर्गत अनेक बाबी ठरवल्या गेल्या आहेत आणि आता शेतकऱ्यांना थेट दिलासा मिळावा म्हणून जलद गतीने काम सुरू झालंय. एकूण दोनशे त्रेपन्न तालुके बाधित घोषित करण्यात आले आहेत. त्यामध्ये पंचनामे, प्रस्ताव आणि सर्व प्रक्रिया सुरू आहे. आता लक्ष द्या, खरडून गेलेल्या जमिनीसाठी सत्तेचाळीस हजार प्रति हेक्टर, गाळ साचलेल्या जमिनीसाठी अठरा हजार प्रति हेक्टर, तसेच विहिरीचं नुकसान झाल्यास प्रति विहीर तीस हजार रुपयापर्यंत असं नुकसान भरपाईचं निश्चित करण्यात आलं आहे. राज्य सरकारनं सांगितलंय की सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पंचनामे पूर्ण करायचे आणि सतरा ऑक्टोबरपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयाला अहवाल पाठवायचा. सगळे पंचनामे आता जिओ टॅगिंग फोटोसह होतील, म्हणजेच फसवणुकीला आता जागा नाही. जे नुकसान झालंय त्यालाच मदत मिळणार. यामध्ये कृषी विभाग, मृद व जलसंधारण, ग्रामसेवक, नायब तहसीलदार सगळ्यांना कामावर लावलं गेलंय. म्हणूनच मित्रांनो, तुमची विहीर गाळानं बुजली असेल, जमीन खरडून गेली असेल, गाळ साचलेला असेल तर लगेच आपल्या मंडळ अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. स्वतःच्या मोबाईलनेही फोटो काढा, जिओ टॅग असलेले फोटो जतन ठेवा, जेणेकरून पुरावा राहील आणि पंचनाम्यात मदत होईल. वेळ खूप कमी आहे, सोळा ऑक्टोबरपर्यंत सगळं पूर्ण व्हायचंय. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी ही मोहीम आता युद्ध पातळीवर सुरू आहे, म्हणून चिंता नको. तुमच्या हक्काचा दिलासा तुम्हाला नक्की मिळेल. धन्यवाद.